नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा शिक्षक भरती म्हणजेच पहा महा टीईटी परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारा हा प्रश्नसंच घेत आहोत. यामध्ये आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाची मागील वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे असणारे वीस सराव प्रश्नसंच या ठिकाणी आपण घेत आहोत. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेतलेले आहेत, म्हणजे त्याचं स्पष्टीकरण देखील आपण याच व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. स्पेशल हा बालमानसशास्त्र यावरती हा प्रश्नसंच असणार आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, सोबतच व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करा. त्याच्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला अशाच पद्धतीचे डेली व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र अशी व्याख्या कोणी केली होती? मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण शिक्षक भरतीचे तांत्रिक प्रश्न देखील म्हणू शकतो, कारण पेपर एक आणि पेपर दोन यासाठी हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. मानवी वर्तनाचे शास्त्र अशी व्याख्या कोणी केली होती? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. तर वॉटसन हा जे आहेत यांनी मानवी वर्तनाचे शास्त्र अशी व्याख्या केली होती. यामध्ये पहा, मॅकडुगल यांची जी व्याख्या होती ती काय होती? मॅकडुगलची व्याख्या मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. या ठिकाणी मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र ही व्याख्या कोणाची आहे? तर वॉटसन यांची आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजावरून डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर एखाद्या मोठ्या समूहाचं वर्तन काही प्रसंगामध्ये कसं घडणार आहे याच्या अंदाजासाठी कोणती पद्धत खूप महत्त्वाची मानली जाते? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक दोन. तर सर्वेक्षण ही एक पद्धत आहे आणि ही खूप महत्त्वाची मानली जाते. पहा, सर्वेक्षण म्हणजे काय किंवा ती जी पद्धत आहे ती काय आहे? एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी सर्वेक्षण ही पद्धती महत्त्वाची असते. या ठिकाणी जीवन वृत्तांत ही एक पद्धत आहे. पहा, काही व्यक्तींच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्ती समूहाचा सूक्ष्मपणे म्हणजे बारकाईने अभ्यास करण्यासाठी जीवन वृत्तांत ही जी पद्धत आहे ही वापरली जाते. यामध्ये मित्रांनो आपण प्रत्येक प्रश्न आणि त्याचं स्पष्टीकरण देखील घेत आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ अजूनच खूप महत्त्वाचा ठरतो. म्हणजे आपल्याला एका प्रश्नासोबत तीन प्रश्नाचे उत्तर देखील मिळून जातात. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक दोन, सर्वेक्षण. यानंतरचा प्रश्न आहे, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅशचे उदाहरण आहे. पहा, या ठिकाणी देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला दोन हजार चौदाच्या मानसशास्त्र व अध्यापन किंवा बालशास्त्रामध्ये विचारण्यात आलेले होते. पहा, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला आपण अंधारामध्ये साप समजतो आणि त्याला आपण घाबरतो हे कशाचं उदाहरण आहे?
तर हे उदाहरण आहे पहा इंद्रिय भ्रम, म्हणजे जे आपले अवयव आहेत त्यांचा एक भ्रम होतो, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? इंद्रिय भ्रम. लक्षात ठेवा, इंद्रिय भ्रम म्हणजे काय? तर उद्दीपक अस्पष्ट असला किंवा पार्श्वभूमी बदललेली असली किंवा पार्श्वभूमी बदलली तरी आपले जे ज्ञानेंद्रिय आहेत त्यांच्याकडून त्याचा चुकीचा अर्थ लावला जातो. म्हणजेच आपण काय त्या निर्जीव पट्ट्याला अंधारामध्ये साप समजतो, म्हणजेच त्या ठिकाणी काय झालंय की जे आपलं ज्ञानेंद्रिय आहे त्याने त्याचा चुकीचा अंदाज लावला. या ठिकाणी चित्तभ्रम देखील आहे. पहा, चित्तभ्रम म्हणजे काय? तर उद्दीपक समोर नसताना आपणास भास होतात, उद्दीपक नसल्याने संवेदना निर्माण होत नाहीत. पहा, चित्तभ्रम म्हणजे काय की समोर एखादी गोष्ट नाही पण आपल्याला ती गोष्ट आहे असा भास होतो, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? चित्तभ्रम. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल? इंद्रिय भ्रम, ऑप्शन क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न आहे सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती. पहा, अध्ययन उपपत्ती डॅश यांनी मांडलेली आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे पहा, कारण हा प्रश्न आपल्याला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या दोनही वर्षी विचारण्यात आला होता. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली होती? तर ती मांडलेली आहे ऑप्शन क्रमांक चार अल्बर्ट बांदुरा यांनी मांडलेली होती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता म्हणून कोणाची ओळख आहे, किंवा साधक अभिसंधान अभिसंधान पद्धती जी आहे त्याचा उद्गाता म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर ते जे उद्गाता म्हणून त्यांना ओळखलं जातं तर ते आहेत ऑप्शन क्रमांक दोन बी एफ स्किनर हे जे आहेत यांना साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश प्रकारच्या असतात. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हे जे सर्व प्रश्न आहेत मित्रांनो हे तांत्रिक प्रश्नामध्ये याचा उल्लेख होतो, कारण हे प्रश्न शिक्षक भरतीसाठी खूप महत्त्वाचे असतात. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन सृजनात्मक. लक्षात ठेवा, सृजनात्मक म्हणजे काय किंवा सर्जनात्मक. कवी, कथाकार, चित्रकार, नाटककार, शिल्पकार इत्यादी हे जे आहेत हे सर्जनात्मक मध्ये येतात आणि आपली कथा सादर करताना अन्य अनुभव अशा कल्पना साथ चढवतात. साथ चढवतात याचं आपल्याला मराठीमध्ये आपल्याला वाक्यात उपयोग देखील एक वेळा विचारण्यात आला होता. तर यामध्ये उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर नाटककार, चित्रकार यांच्या ज्या कल्पना असतात ह्या सृजनात्मक कल्पना असतात. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती मुले विशेष गरजा असणारी नाहीत ते आपल्याला सांगायचं आहे. लक्षात ठेवा, प्रश्न थोडासा आपल्याला वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. खालीलपैकी कोणते मुले विशेष गरजा नसणारी सॉरी विशेष गरजा असणारी नाहीत असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी काय उत्तर होईल तर अध्ययन क्षमता कमी असलेली. लक्षात ठेवा, अध्ययन क्षमता कमी असलेली जी काही मुलं आहेत हे विशेष गरजा असणारी नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा, विशेष गरजा असणारी मुले कोणती कोणती आहेत? विकलांगता म्हणजेच काय तर जन्माच्या वेळी किंवा जन्म झाल्यानंतर अपघातामुळे झालेली कायमची किंवा तात्पुरती जी शारीरिक आणि मानसिक कमतरता आहे तिला म्हटलं जातं पहा विकलांगता. आणि असे जे काही महत्त्वाची मुलं आहेत किंवा विशेष गरजा असणारी ते मुलं असतात. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे कोणी म्हटले होते? पहा या ठिकाणी बुद्धिमत्तेची आपल्याला व्याख्या दिली आहे. या ठिकाणी व्याख्या काय दिलेली आहे की बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची जी शक्ती आहे तिला बुद्धिमत्ता म्हटलं जातं. पण ही जी व्याख्या आहे ही कोणत्या शास्त्रज्ञाची आहे? लक्षात ठेवा, ही जी व्याख्या आहे तर ही विल्यम स्टर्न यांची आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी पहा वेगवेगळे लेखक आहेत किंवा वेगवेगळे जे किंवा वेगवेगळे जे शास्त्रज्ञ असतात त्यांनी आपापल्या पद्धतीने काही व्याख्या मांडलेल्या असतात. त्यामध्ये आहेत पहा विल्यम स्टर्न, तर यांनी मांडलेली व्याख्या कोणती आहे? यांनी मांडलेली बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती म्हणजे बुद्धिमत्ता. ही झाली विल्यम स्टर्न यांची व्याख्या. यानंतर जे गेट्स आहेत त्यांची काय आहे? बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन. ही झाली गेट्स यांची व्याख्या. यानंतर पहा विल्यम जेम्स आहेत, तर यांची व्याख्या काय आहे? सापेक्ष दृष्टीने नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची जी क्षमता आहे तिला म्हटलं जातं पहा बुद्धिमत्ता. या तीन लेखक किंवा ते तीन शास्त्रज्ञ आहेत त्यांची प्रत्येकाची आपापल्या पद्धतीने मांडलेली व्याख्या आहे आणि ही दिलेली प्रश्नामधील व्याख्या ही विल्यम स्टर्न यांची आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य आले पाहिजे असा विचार कोणी मांडला होता? पहा या ठिकाणी परत एक वेळा महत्त्वाच्या आपल्याला शास्त्रज्ञावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य आले पाहिजे हे वाक्य किंवा हा विचार कोणाचा आहे? आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला दोन हजार चौदा मध्ये जी झालेली टीईटी होती त्यामधील हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत बालमानसशास्त्र आणि अध्ययन शास्त्रामध्ये. आणि या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक चार, तर डॅनियल गोलमन यांची विचारधारा होती की शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचं सहाय्य असलं पाहिजे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, इसवी सन एकोणीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशु शाळा खालीलपैकी कोणी सुरू केली होती? वर्ष कोणता आहे पहा एकोणीसशे एकवीस या वर्षी. तर ही जी शाळा आहे शिशु शाळा ही कोणी केली होती? लक्षात ठेवायचे नाव काय आहे? बालमंदिर नावाची शिशु शाळा ही केली होती पहा ऑप्शन क्रमांक तीन गिजूभाई बधेका यांनी. यामध्ये अनुताई वाघ ज्या आहेत यांनी कोसबाड प्रकल्प आहे आणि रमाबाई रानडे ज्या आहेत ह्या सेवा सदन आहेत. आणि सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सांगायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला मुख्याध्यापिका आहेत सावित्रीबाई फुले. त्यांनी पहिली शाळा काढली कोणी मुलींची शाळा? तर महात्मा फुले यांनी काढली आणि त्या शाळेवरती त्या शिक्षिका म्हणून होत्या. या ठिकाणी प्रश्न आहे एकोणीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती या ठिकाणी बालमंदिर नावाची शिशुशाळा गिजूभाई बधेका यांनी काढली होती. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, साध्य घटनेस प्रवृत्त करणाऱ्या विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजे डॅश होय. पहा या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला एक व्याख्या विचारण्यात आलेली आहे आणि मित्रांनो हे काही व्या-, हे जे आहे बालमानसशास्त्र याविषयी महत्त्वाच्या असणाऱ्या व्याख्या आपण येणाऱ्या दहा ते बारा दिवसामध्ये असे दहा बारा व्हिडिओ घेऊया. त्यामध्ये आपण जवळपास तीनशे प्रश्नांचा समावेश घेणार आहोत, म्हणजे प्रत्येक प्रश्न हा खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर त्याला आपण प्रेरणा असं म्हणतो. लक्षात ठेवा, प्रेरणा म्हणजे काय, एक प्रकारे मोटिवेशन आपण त्याला म्हणू शकतो. तर साध्य घटनेस प्रवृत्त करणाऱ्या विशेष किंवा विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तीचं जे मिश्रण आहे त्याला आपण प्रेरणा म्हणतो किंवा एक मोटिवेशन असतं, आपण त्याला इंग्रजीमध्ये मोटिवेशन म्हणू शकतो. या ठिकाणी पहा धारणा याची व्याख्या काय आहे. धारणाची व्याख्या काय आहे, ज्ञानेंद्रियामार्फत ग्रहण केलेला अनुभव जपून ठेवणे म्हणजे धारणा आहे. या ठिकाणी प्रेरणा आहे. प्रेरणा म्हणजे काय आहे, तर वर्तनाला दिशा देणे म्हणजे एक प्रेरणा होय. या ठिकाणी बुद्धिमत्ता आहे. बुद्धिमत्ता म्हणजे काय, तर बदलत्या परिस्थितीमध्ये नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची जी क्षमता आहे ती म्हणजे असते पहा बुद्धिमत्ता. आत्ताच आपण मागच्या प्रश्नामध्ये देखील या प्रश्नाचा उल्लेख केला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आकलन, शोध, दशा, टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असे कोणी म्हटले होते? पहा बुद्धीचे चार पैलू कोणते आहेत, आकलन, शोध, दशा आणि टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असं कोणी म्हटलं होतं, तर ते म्हटलं होतं ऑप्शन क्रमांक दोन अल्फ्रेड बिने यांनी म्हटलं होतं. पहा बुद्धीचे चार पैलू त्यांनी कोणते कोणते सांगितले, पहिला आहे आकलन, दुसरा कोणता आहे, दुसरा आहे पहा शोध, तिसरा कोणता आहे, तिसरा आहे दशा आणि चौथा कोणता आहे, तर चौथा आहे पहा टीका. हे चार पैलू आहेत आपल्या बुद्धीचे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल अल्फ्रेड बिने. यानंतरचा प्रश्न आहे, अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? पहा अधिमाना अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक हे जे व्याख्या आहे किंवा हे जे उद्गाता म्हणून त्यांना आपण ओळखलं जातं तर ते कोण आहेत? या ठिकाणी उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन मार्शा विल आणि ब्रूस जॉईस हे जे दोघ जण आहेत यांना म्हटलं जातं अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? पहा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जे आपले डी एड बी एडचे विद्यार्थी आहेत त्यांना ज्यावेळेस आपण पाठ घेतो त्यावेळेस या प्रश्नावरती खूप सारे प्रश्न विचारले जातात. तर यशस्वी अध्यापन म्हणजे काय असतं? तर यशस्वी अध्यापन म्हणजे असतं पहा परिणामकारक अध्ययन. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा परिणामकारक अध्ययन म्हणजेच काय, तर यशस्वी अध्यापन. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला काय म्हटलं जातं? पहा, प्रश्न हा देखील खूप महत्त्वाचा आहे. बाह्य उद्दीपक या संबंधाच्या मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचवल्या जाणाऱ्या ज्या प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया आहे तिला काय म्हटलं जातं? तर तिला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक एक संवेदना असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, संवेदनाची व्याख्या काय, ही व्याख्या आहे. आणि अशाच पद्धतीच्या आपल्याला महत्त्वाच्या पीडीएफ पाहिजे असतील तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम आहे, त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश होय. पहा, एखादी गोष्ट जाणून घेण्यासाठी जी स्वतः म्हणजे आपल्या मनाने केलेली जी धडपड असते तिला काय म्हटलं जातं? तर तिला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक तीन अवधान असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, अवधान म्हणजे काय? कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड तिला म्हटलं जातं अवधान. यानंतर आहे पहा विस्मरण. विस्मरण म्हणजे काय? तर ग्रहण केलेल्या अनुभवाचे स्मरण न होणे म्हणजे विस्मरण. स्मरण न होणे म्हणजे आठवणीत न येणे. यानंतर आहे पहा स्मरण. तर स्मरण म्हणजे काय? गतानुभवाचे पुनर्जीवन म्हणजे स्मरण होय. म्हणजे झालेल्या गेलेले जे काही अनुभव आहेत त्यांचं पुनरुच्चारण किंवा पुनर्जीवन म्हणजे त्याला स्मरण आपण म्हणतो. यानंतर आहे कल्पना. कल्पना म्हणजे काय? तर एखादी आयडिया, काल्पनिक युक्ती. तर वास्तवातील प्रतिमांची जुळवाजुळव करून नवीन रचना तयार करणे म्हणजे त्याला आपण कल्पना म्हणतो. म्हणजे जे काही सध्या वास्तवामध्ये दिसतं त्यालाच इम्प्लिमेंट करणं, त्याच्यामध्ये नवीन काही अजून तयार करणं, त्याला म्हटलं जातं पहा कल्पना म्हणजेच आयडिया. आणि अवधान म्हणजे काय? तर कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी स्वतःच्या मनाने केलेली धडपड ती असते अवधान. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विकास अवस्थेतील वयोगट सहा ते बारा वर्ष या कालावधीला काय म्हटलं जातं? पहा, विकास अवस्थेमधील जो वयोगट दिलेला आहे सहा ते बारा वर्षाचा, त्या कालावधीला काय म्हटलं जातं? तर ही जी कालावधी असतो याला किशोरावस्था असं म्हटलं जातं. पहा, किशोरावस्था लक्षात ठेवा. शैशवावस्था कधी असते? एक महिना ते दोन वर्ष. पहा शैशवावस्था. यानंतर बाल्यावस्था कधी असते? दोन वर्ष ते सहा वर्ष ही बाल्यावस्था असते. यानंतर किशोरावस्था काय असते? सहा वर्ष ते बारा वर्ष जी असते ती असते किशोरावस्था. आणि यानंतर पहा पौगंड पौगंडावस्था म्हणजे काय? तर बारा वर्ष ते चौदा वर्ष ती असते पहा पौगंडावस्था. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अध्यापन शास्त्र म्हणजे काय? खूप बेसिक प्रश्न आहे पण खूप महत्वाचा आहे. अध्यापन शास्त्र म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ती चार, तर वरील सर्व. म्हणजे पहा पद्धती व प्रतिमान, अध्यापन सूत्रे आणि तत्वे आणि नियम या सर्वांनी मिळून म्हटलं जातं पहा अध्यापन शास्त्र. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे कारण हा आपल्याला दोन हजार चौदा मध्ये विचारण्यात आला होता पहा पहिल्या पेपरसाठी. हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकोणवीसला विचारण्यात आला होता पहा दुसऱ्या पेपरसाठी. तर अध्ययनामध्ये क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? तर ती असते ऑप्शन क्रमांक दोन, फक्त बौद्धिक स्वरूपाची असते. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात असे डॅश यांचे मत आहे. पहा, या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला शास्त्रज्ञ घेण्यात आलेले आहेत. तर ही या ठिकाणी काय एक मत मांडलेलं आहे, ते मत कोणाचं आहे असा आपल्याला प्रश्न आहे. व्यक्ती व तिच्या सभोवतालचं म्हणजे जे सराउंडिंग जे वातावरण आहे यांच्यामधील आंतरक्रियामधून प्राप्त म्हणजे तयार झालेल्या किंवा प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या ज्या सोडवल्या जातात असं कोणाचं मत होतं? तर हे मत आहे ऑप्शन क्रमांक तीन कोहलर या शास्त्रज्ञाचं. ऑप्शन तीन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न आणि हे सर्वच्या सर्व वीसही प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न होते. अशाच पद्धतीचे आपल्याला अजून व्हिडिओ जर पाहायचे असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर marathi naukri टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.